या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर्स श्रीराम बोरवेल सावंतवाडी, 100% पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर बारामती इथं शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. आपल्या लाडक्या नेत्याला शेवटचा निरोप देण्यासाठी अंत्ययात्रेला जनसागर लोटला होता. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर बारामती इथं शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आलेत. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी अंतिम दर्शन घेत त्यांना पुष्पचक्र अर्पण करून श्रद्धांजली वाहिली. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अपघाती निधनाबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेल्या मागणीची दखल घेत केंद्रीय नागरी उड्डाण मंत्रालयानं भीषण अपघाताच्या चौकशीचे आदेश दिलेत. विमान अपघात तपास ब्युरोनं या प्रकरणाचा तपास अधिकृतपणे सुरू केलाय. ब्लॅक बॉक्स आता तपास यंत्रणांच्या ताब्यात आहे. कोलझर इथं जमीन मालकांनी अतिक्रमण आणि अवैध उत्खननाबाबत महसूल पथकाकडे तक्रार केली होती. त्यांनाच उलट नोटिसा दोडामार्ग महसूल विभागानं बजावल्याचा गंभीर आरोप ग्रामस्थांनी केलाय. दिल्ली लॉबीकडून कोणत्याही प्रकारे दबाव टाकण्याचा प्रयत्न झाला तरी भीक घालणार नाही, असा स्पष्ट इशारा देण्यात आलाय. खासदार नारायण राणेंसमोर जिल्हा परिषद सदस्य पदच काय, कुठचंही पद माझ्यासाठी मोठं नाही, त्यांच्या स्वाभिमानासाठी पदच काय, वेळ पडल्यास मान कापून देण्याची तयारी आहे. धनशक्तीच्या जोरावर काहींनी रोखण्याचा प्रयत्न केला तरी लोकशक्ती पुढे टिकू शकत नाही, अशी प्रतिक्रिया मनीष दळवींनी अर्ज मागे घेण्यावर दिली आहे. आचरा समुद्रकिनारी 2016 साली झालेल्या ऐतिहासिक पारंपरिक मच्छीमार आंदोलनातील सर्व 93 आरोपींची सिंधुदुर्ग जिल्हा आणि सत्र न्यायालयानं निर्दोष मुक्तता केली. तब्बल 10 वर्षांच्या प्रदीर्घ न्यायालयीन लढ्यानंतर न्यायालयानं हा निकाल दिल्यानं जिल्ह्यातील पारंपरिक मच्छीमारांमध्ये आनंदाचं वातावरण पसरलंय. वेंगुर्ल्यात महायुतीचे 10ही उमेदवार आणण्याचा निर्धार करूयात, त्यासाठी माझा एकट्याचा राजकीय बळी गेला असं मी समजन, पण झुकणार नाही. 7 तारीखला विजयाचा गुलाल आपल्याला उधळायचा आहे, असं आवाहन जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी यांनी केलंय. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाजपकडून पक्षशिस्तीचा कडक संदेश देत मोठी कारवाई केली आहे. 23 पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना तात्काळ 6 वर्षासाठी पक्षातून निलंबित करण्यात आलंय. जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवींनी उमेदवारी अर्ज मागे घेतल्यानंतर आडेली जिल्हा परिषद मतदारसंघात माजी जिल्हा परिषद अध्यक्ष समिधा नाईक यांची महायुतीच्या अधिकृत उमेदवार म्हणून जाहीर करण्यात आलंय. महायुतीच्या उमेदवारांच्या विरोधात नेरूर पंचक्रोशीतील स्थानिक कार्यकर्त्यांनी एकत्र येत नेरूर पंचक्रोशी ग्राम विकास आघाडी या नवीन पॅनलची घोषणा केली आहे. ग्रामदैवत श्रीदेव कलेश्वर मंदिरात श्रीफळ अर्पण करून या पॅनलच्या प्रचाराचा अधिकृत प्रारंभ करण्यात आला. कोलगाव जिल्हा परिषद मतदारसंघात मायकल डिसोजा यांनी भाजपची उमेदवारी न मिळाल्यानं बंडखोरी करत अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलाय. मात्र त्यांच्यासह शिवसेनेच्या पंचायत समितीच्या उमेदवारानं आपल्याही प्रचाराचा नारळ फोडल्यानं अनेकांच्या भुवया उंचावल्या. इन्सुली जिल्हा परिषद मतदारसंघातील ग्रामदेवतांचा आशीर्वाद घेऊन शिवसेनेचे जिल्हा परिषद उमेदवार झेवियर फर्नांडिस यांनी आपल्या प्रचाराचा शुभारंभ केलाय.
जिल्हा परिषद निवडणुकीत माझगाव मतदारसंघातून विक्रांत सावंत यांनी गावोगावी जात प्रचारावर भर दिलाय. गावातील देवदेवतांचे आशीर्वाद घेऊन त्यांनी दोन्ही मतदारसंघातील पंचायत समितीच्या उमेदवारांसह प्रचार केलाय. रेडी जिल्हा परिषद मतदारसंघात शिवसेनेचे काशीनाथ नार्वेकर यांनी महायुतीचे उमेदवार प्रितेश राऊळ यांना पाठिंबा दिलाय. अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला होता. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रशासकीय तयारीला वेग आलाय. कुडाळ तहसील कार्यालयात निवडणूक निर्णय अधिकारी ऐश्वर्या काळुशे आणि तहसीलदार सचिन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ईव्हीएम कमिशनिंग संदर्भात विशेष प्रशिक्षण शिबिर करण्यात आलं. देवगड तालुक्यातील तळवडे तळेबाजार येथील श्रीदेवी महालक्ष्मी मंदिराचा वार्षिक जत्रोत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. यानिमित्त मोठ्या संख्येनं भाविकांनी रांगांमधून दर्शनाचा लाभ घेतला. खेरडी येथील एका इमारतीतील दोन सदनिकांमध्ये मध्यरात्री घरफोडी करत चोरट्यांनी तब्बल 7 तोळे सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम लंपास केल्याची घटना उघडकीस आली. 5 जणांची टोळी या घरफोडीमागे असल्याचं स्पष्ट झालंय. कौटुंबिक वादातून आणि सून आशा सेविका म्हणून काम करत असल्याच्या रागातून तिची हत्या करणाऱ्या सासऱ्याला खेड न्यायालयानं बुधवारी जन्मठेपेची कठोर शिक्षा सुनावली आहे. दापोली तालुक्यातील टाळसुरे येथील मधुकर धोंडू सणस असं आरोपीचं नाव आहे. राजापूर अर्बन बँकेवर सहकार पॅनलच्या धोरणानुसार ॲडव्होकेट शशिकांत सुतार यांची अध्यक्षपदी तर विवेक गादीकर यांची उपाध्यक्षपदी बिनविरोध निवड करण्यात आली आहे. पुराभिलेख संचालनालय आणि गोगटे जोगळेकर महाविद्यालयाच्या इतिहास विभागाच्या संयुक्त विद्यमानं महात्मा गांधी आणि माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांच्या संबंधित दुर्मिळ ऐतिहासिक पुराभिलेख, मूळ कागदपत्रे आणि छायाचित्रांच्या विशेष प्रदर्शनाला उदंड प्रतिसाद लाभलाय. चिंबल गावात प्रस्तावित असलेले युनिटी मॉल आणि प्रशासन स्तंभ हे दोन्ही वादग्रस्त प्रकल्प चिंबलमधून स्थलांतरित करण्याचा निर्णय अखेर गोवा सरकारनं घेतल्याची माहिती समोर आली आहे. पेडणे तालुक्यात 2 रशियन महिलांचे खून केलेल्या रशियन संशयित अलेक्सी लिओनो यानं सध्या मौन बाळगलंय. खून करण्यात आलेल्या दोन्ही महिलांचे कुटुंबियांच्या तसेच भारतातील रशियन दूतावासाच्या मान्यतेनं अंत्यविधी गोव्यातच करण्यात आले. गरीब आणि वंचित घटकातील मुलांच्या शिक्षणासाठी वरदान ठरलेला मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार कायदा सध्या महाराष्ट्रात अस्तित्वाच्या लढाईला सामोरा जातोय. खासगी शाळांमध्ये सुमारे 2400 कोटी रुपयांची प्रतिपूर्ती रक्कम थकल्यामुळे ही व्यवस्था अक्षरशः कोलमडण्याच्या उंबरठ्यावर आहे. युजीसीनं उच्च शिक्षण संस्थांमध्ये जातीय भेदभाव रोखण्यासाठी लागू केलेल्या नव्या नियमावलीला सर्वोच्च न्यायालयानं अंतरिम स्थगिती दिली आहे. नियमावलीतील तरतुदी अस्पष्ट असून त्यांचा दुरुपयोग होण्याची शक्यता असल्याचं निरीक्षण न्यायालयानं नोंदवलंय. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी लोकसभेत देशाचे आर्थिक रिपोर्ट कार्ड, आर्थिक सर्वेक्षण सादर केलंय. या सर्वेक्षणात 2026-27 या आर्थिक वर्षात जीडीपी वाढ 6.8 ते 7.2% दरम्यान राहण्याचा अंदाज आहे.